पालघरच्या क्वेस्ट संस्थेचा गोष्टरंग नवे दानवाडमध्ये संपन्न. डॉक्टर कलाम फिरती शाळा शिक्षण आपल्या दारी उपक्रम. शैक्षणिक क्षेत्रात पालघरची क्वेस्ट संस्था उल्लेखनीय कार्य करीत आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षणाचे बाळकडू देण्यात अग्रेसर असलेली एक संस्था गोष्टरंग डॉक्टर कलाम विज्ञान यात्री फिरती शाळा शिक्षण आपल्या दारी या संकल्पनेतून नाटकातून गोष्ट सांगितली जाते.
विद्योदय फाउंडेशनच्या सायली जोशी, गणेश वसावे, सचिन वीर, राजेंद्र चौगुले, गौतम कांबळे यांनी आपल्या अभियानाद्वारे कॅन्सर विषयक नाटिका मी व माझे मांजर कथा सादर केल्या, गाणी सादर केली. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मंत्रमुग्ध झाले होते. केंद्र प्रमुख संजय निकम, मुख्याध्यापक मारुती कोळी यांच्या वतीनं सत्कार करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कुमार सिदनाळे, रमेश शंकर कोळी, सुभाष तराळ, दत्तात्रय कमते, शिवाजी ठोंबरे, सहदेव माळी, दिलीप शिरढोणे, रामचंद्र खोत, सुनीता खटावकर, पुष्पा बाबर, विद्या सुतार, प्रतिभा मलकाणे, कल्पना चौगुले, शंकर पाटील, कल्लाप्पा पुजारी, काशीनाथ मोडके यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, दानवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.